आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Vasai-Virar शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मतदार यादीत होत असलेल्या गोंधळामुळे विविध प्रकारच्या चर्चांनाही उधाण आले आहे. यावर आता बहुजन विकास आघाडी Hitendra Thakur यांनीही भाष्य करत थेट भाजपला टोला लगावलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. Vasai-Virar शहरात महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे सभा, चौक सभा आणि बैठकांनाही जोर आला आहे. या सभेतून विविध पक्षांच्या राजकीय नेत्यांकडून एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरीही झाडल्या जाऊ लागल्यात. बहुजन विकास आघाडीनेही शहरातील विविध ठिकाणच्या भागात कार्यकर्ता संवाद बैठका सुरू केल्या आहेत. राज्यात मतदान याद्यामधील गोंधळ, दुबार नावे यावरून सर्वच राजकीय पक्ष आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. त्यात बहुजन विकास आघाडी ही आक्रमक झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या बैठकीदरम्यान बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष ठाकूर यांनी थेट भाजप नेत्यांनाच खोचक टोला लगावलाय. मतदार याद्यांच्या बाबतीत असेल, EVM मशीनच्या बाबतीत असेल, दुबार नावाबद्दल असेल, याबाबत सर्वच जण निवडणूक आयोगाला प्रश्न विचारत आहेत. मात्र त्या प्रश्नांना उत्तरे भाजपाचे नेते देत आहेत, असा टोला Hitendra Thakur यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला आहे. मला एक कळत नाही की प्रश्न आजपर्यंत एकाने पण भाजप नेत्याला विचारला नाही, मग हे उत्तरे का देत आहेत, असा सवाल त्यांनी केलाय. अशात आपण सगळ्यांनी जागरूक राहायला पाहिजे, असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला आहे. वसई विरारमध्ये मतदार याद्यांमधील गोंधळावरून Hitendra Thakur यांनी यापूर्वीही सत्ताधारी भाजपावर जोरदार निशाणा साधला होता. Nalasopara विधानसभा निवडणुकीच्या यादीत सुषमा गुप्ता नावाच्या महिलेचे नाव एकाच पत्त्यावर 6 वेळा आढळले होते. विशेष म्हणजे त्या पत्त्यावर ती महिला राहतच नसल्याचं उघड झालं होतं. वसई विरारमध्ये एकाच व्यक्तीची अनेक ठिकाणी नावे असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला आहे. मतदार यादीत पूजा सिंग या महिलेचे नाव 63 वेळा, अभिषेक सिंग नावाच्या व्यक्तीचे नाव 47 वेळा, तर सुनील यादव याचे नाव 53 वेळा आले असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला होता. या प्रचंड गोंधळामुळे माजी आमदार Hitendra Thakur यांनी केवळ मतदार नोंदणीवरच नव्हे तर निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरही संशय व्यक्त केला होता.
सगळेजण प्रश्न इलेक्शन कमिशनरला विचारतात, सगळेजण प्रश्न इलेक्शन कमिशनरला विचारतात. मतदार याद्याच्या बाबतीत असतील, EVM मशीनच्या बाबतीत असेल, दुबार नावाबद्दल असतील, घोटाळे कसे चालल्यात ते, आणि उत्तर देतात BJPचे नेते. मला एक कळत नाही, प्रश्न आजपर्यंत एकाने पण BJPच्या नेत्यांना विचारला नाही. आता ह्याच्यात आपणच सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. म्हणून मानकर साहेब बोलले तसं का प्रत्येक मतदार यादीवर एक 10 कार्यकर्त्यांनी काम केलं.